आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
धिक्कार असो.
या सरकारचा धिक्कार असो.
या सरकारचं करायचं का? धिक्कार असो, धिक्कार असो.
या सरकारचा धिक्कार असो. भ्रष्टाचारी ठेकेदारावर गुन्हा. भ्रष्टाचारी ठेकेदारावर गुन्हा.
महाराष्ट्राच्या बेजबाबदार मुख्यमंत्र्यांना राजीनामा. महाराष्ट्राच्या खोट्या सरकारचा.
300-350 वर्षापूर्वी या महाराष्ट्रातच नाही तर भारत देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जनतेचं रक्षण केलं, त्या छत्रपती शिवरायांचा गेल्या 100-150 वर्षापूर्वीचं उभा केलेले पुतळे अद्याप कुठेही त्याचा तडा गेलेला नाही. परंतु परवाच मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या देशाचे पंतप्रधान, एक जबाबदार व्यक्ती नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मालवण येथील पुतळ्याचं अनावरण झालं होतं. परंतु दुःख असं वाटतंय की सबंध भारत देशामध्ये अक्षरशः शिवभक्तांमध्ये, सगळ्या जाती धर्मातल्या तमाम नागरिकांमध्ये शोककळा पसरल्यासारखं झालेलं आहे की या छत्रपती शिवरायांचा पुतळा 8च महिन्यात कोसळतोय. म्हणजे एकीकडे मुख्यमंत्री समृद्धी महामार्गावरती, गोव्या महामार्गावरती रात्रंदिवस फिरून खड्डे बुजवा म्हणतात. म्हणजे तुम्ही मुख्यमंत्र्यांना, शिंदे साहेबांनी कबूल केलंय की सगळे ठेकेदार तुमचे, तुम्हाला सगळ्यांना कमिशन देणार असल्यामुळं हे निकृष्ट दर्जाचं काम करण्यासाठी तुम्ही त्या ठेकेदाराला ते काम देताय. तसंच छत्रपती शिवरायांच्या बाबतीत अतिशय मोठा तुम्ही भूकंप केलेला आहे. त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या बाबतीत जबाबदारी समजून 150 वर्षापूर्वीचा पुतळा, 50-60 वर्षापूर्वीचा उभा केलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा तो खंबीरपणे उभा राहतो, या महाराष्ट्राच्या बरोबर देशाचं संरक्षण करतो. परंतु मालवणचा पुतळा तुमच्याच सरकारच्या काळात जर कोसळत असेल तर त्याला जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत. तुम्ही निसर्गाचं उदाहरण देताय, येड्यात काढायचे धंदे बंद करा. निसर्गाचा काय संबंध आहे? अरे वारा धंदेवाल्या ठेकेदारावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करा, अन्यथा मुख्यमंत्र्याला महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्याबरोबर कुठेही फिरू देणार नाही याची जबाबदारी नोंद घ्या. वेळ प्रसंगी आम्ही गोळ्या झेलू, छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत आम्ही, याचा आम्ही निषेध व्यक्त करतोय.
धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. संबंधित ठेकेदारावर गुन्हा.
ची एवढी कीव करावीशी वाटते. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण मतं मागितली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सत्ताधारी, विरोधक, सर्व पक्षीयांना प्रेरणा दिली, जे छत्रपती शिवाजी महाराज ह्या राज्याचं नव्हे, देशाचं नव्हे, जगाचं एक सार्वभौम असं प्रेरणास्थान आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्ता 8-9 महिन्यापूर्वी उभा केलेला पुतळा जर कोसळत असेल तर या सरकारचा, या सरकारबद्दलचा हा विश्वास कोसळलाय. छत्रपती शिवाजी महाराजांवरचा, शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला नाही. म्हणजे भ्रष्टाचाराची एक परिसीमा असते. मग सत्ताधारी असतील, विरोधक असतील, विरोधकांनीही ही योग्य वेळी ज्यावेळेस पुतळ्याचं अनावरण होत होतं त्यावेळेस याला विरोध करायला पाहिजे होता. सत्ताधाऱ्यांनी त्याचं अनावरणच करायला नाही पाहिजे होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी फार विचारपूर्वक सर्व जाती धर्माचे मावळे सवंगडी एकत्र करून हे स्वराज्य उभं केलं. तिथं राजांनी कधीच गडबड केली नाही. पण तुम्ही फक्त नरेंद्र मोदी या राज्यामध्ये येणार आहेत आणि ते अनावरण करणार आहेत म्हणून ह्या पुतळ्याचं गडबडीत अनावरण केलं आणि छत्रपती शिवाजी राजांचा त्या प्रेरणास्थानाचा, ज्यांचं रक्त आमच्या सगळ्यांच्या धमन्यांमध्ये आज सळसळतंय, वाहतंय, त्यांचा पुतळा कोसळला. ह्याच्या एवढी वाईट आणि दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये नाही. या सरकारची कीव करावी वाटते. संबंधित जे कोण ठेकेदार असतील, ज्यांनी पुतळा बनवला, त्याची मापं चुकीची घेतली, काम निकृष्ट दर्जाचं केलं, त्या संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. या सरकारनं स्वतःहून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण मतं मागितली आणि सत्तेवर बसलो, त्यांचा पुतळा कोसळला म्हणून तुम्ही स्वतःहून लज्जित होऊन राजीनामे दिले पाहिजे आणि तुम्ही खुर्च्या खाली केल्या पाहिजे. ही जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. धिक्कार असो, धिक्कार असो, संबंधित ठेकेदारावर गुन्हा.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.